अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. देवघर हा आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. आपण तिथे गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटते, उत्साही वाटते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात देवघर असतेच. ज्या घरात देवघर नसते तिथे उदासीनता जाणवते, घरात निगेटिव्ह वातावरण असते. आपण एखाद्या तीर्थयात्रेला गेलो की तिथून आपल्या आवडीचे देवांचे फोटो किंवा मूर्ती घेऊन येतो. पण जास्त देवघरात देव असतील तर देवांकडे आपले दुर्लक्षच होते. यामुळे घराला दोष लागतो. आपल्या घरात नक्की किती देव असावेत आणि कोणते असावेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवघरात एकाच देवाची जास्त फोटो किंवा मूर्ती ठेवू नयेत. कित्येक घरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवला जातो. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा शास्त्र खूप कठीण असते. पूजा व्यवस्थित झाली नाही तर आपल्या घराला दोष लागतो. या घरात उजव्या सोंडेचा गणपती न ठेवता डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. आपल्या देव्हाऱ्यात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. तसेच अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील आपल्या घरात असावी. बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरात ठेवावी. बाकी कोणते देव नसले तरी गणपती, अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण आणि कुलदेवी यांच्या मूर्ती किंवा फोटो आपल्या देवाच्या घरामध्ये असलाच पाहिजे. आपल्या देवघरामध्ये भंगलेल्या मूर्ती, तडे गेलेले फोटो ठेवू नयेत. ते देवाऱ्यातून लगेच काढून टाकावेत. यामुळे देखील घराला दोष लागतो. हनुमानाची मूर्ती देवाऱ्यात कधीही ठेवू नये. मारुतीराया हे ब्रह्मचारी आहेत, यामुळे त्यांची पूजा म्हणजे घरामध्ये ही मूर्ती कधी ठेवू नये, घराला दोष लागतो. आपल्याला भेट म्हणून मिळालेले देव घरात ठेवू नयेत, कारण आपण केलेली सेवा ज्यांनी आपल्याला ही मूर्ती दिली त्यांनाच ती लागू होत असते. यामुळे भेट दिलेल्या वस्तू आपल्या देवघरामध्ये पूजन करू नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.